नमस्कार, आज मी सुरुपली येथे राजेंद्र पाटील यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर इथं यांनी डोळा लावण, रोप लावण ही हे 30 गुंठ रानासाठी केली होती आणि त्याच्यासाठी आपलं ऑल इन वन दोन आळवणी, दोन फवारणी त्यांनी घेतल्या होत्या. तर त्याचा काय रिझल्ट आला, आज ह्या शेतकऱ्यांच्याकडूनच आपण ऐकून घ्या. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपलं नाव?
राजेंद्र आबाजी पाटील.
बरं, आता आपला हा जो प्लॉट आहे किती किती गुंठ्याचा आहे?
हा 30 गुंठ्याचा प्लॉट आहे आमचा.
30 गुंठ्याचा प्लॉट, रोप लावण.
रोप लावा नाही, डोळा पण वाढ चांगली आहे आणि रिझल्ट आहे, बऱ्यापैकी रिझल्ट आहे.
बरं. रिझल्ट आहे. बरं, आता हे हां, अजून तुम्हाला काय वाटतंय?
काळोखी चांगली आहे. नाही, आणि ग्रोथ आहे, चांगली गोष्ट आहे.
मग 2 महिन्यामध्ये तुमची अशी लावण हं, दुसरं कुठलं जर टॉनिक किंवा काय वापरलं असते खतं तर असे आले असते काय 2 महिन्यात?
2 महिने आज डोक्याच्या वर ऊस आहे. नाही नाही, ऑल तुमचा मोहिते साहेबांच्या सल्ल्यानुसार मी ऑल इन वापरलं आणि आज त्यांचा आम्हाला रिझल्ट आहे.
हां. बरं, आता मला सांगा, तुमच्यासारखेच अजून काही पुढे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना तुम्ही ह्या माध्यमातून काय सल्ला द्याल?
आमचा सल्ला आहे, माझा अनुभव घ्यावा त्या लोकांनी, फार तर इथे येऊन बघून जावावं.
हां.
माझ्याकडे फोटो आहेत, लावण केलेली, लावण किती तारखेला केली आणि किती तारखेला भरणी केली, त्यानुसार त्यांनी हा रिझल्ट इथं प्रत्यक्ष डोळ्याने पाहावा आणि मग त्यांनी त्याचं आचरण करावं अशी माझी नम्र भावना आहे.
बरं. हां. हां.
चांगली आहे.
बरं, म्हणजे त्यांनी ऑल इन वन हे सुद्धा वापरावं, त्यांचा यातून काहीतरी फायदा होईल.
वापरावं ही हां, हां, म्हणजे प्रत्यक्ष याची डोळी, याची देही, याची डोळा पाहून प्रत्यक्ष बघून त्यांनी हा अनुभव घ्यावा.
हां. हां.
पानाची रुंदी बघावी, ऊसाची काळोखी बघावी, जाडी बघावी.
हां. पेरं बघा, फुटवे.
आज हा 2 महिन्याचा ऊस आहे.
बरं, तर तुम्ही ऑल इन वन वापरल्याबद्दल समाधानी आहात का?
हा, समाधान आहे, समाधान आहे, चांगली गोष्ट आहे.
तर तुम्ही ऑल इन वन ह्या कंपनीला माहिती दिल्याबद्दल मी तुमचा पूर्णपणे आभारी आहे.
Okay okay.